नमस्कार बालमित्रांनो, Ratnamala raut YouTube चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता पहिली ते दहावी गणितामध्ये इयत्ता तिसरी गणितातील पान नंबर बावन्नवरील बेरीज सोडवणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर Ratnamala raut YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन तुमच्या इयत्ताचे सर्व उदाहरणं बघा, सर्व पेज नंबरवरील अभ्यास सोडवलेला आहे आणि त्याचबरोबर इतरही सर्व इयत्तांचे गणिताचे सर्व सरावसांचे उदाहरण संग्रह सोडवून दाखवलेले आहेत, ते देखील तुम्ही बघा किंवा दाखवा तुमच्या बहीण भावांना. त्याचबरोबर ला व्हिडिओसला लाईक आणि शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया. बेरीज कशी करायची हे शिकूया अगोदर. तर बघा इथे उदाहरणे सोडवा हा प्रश्न दिलेला आहे आणि बेरीज करायची आहे ती आहे हातच्याची. तर आपण आतापर्यंत बिना हातच्याची बेरीज सहज केलेली आहे. हातच्याची बेरीजही काहीच अवघड नाही, अतिशय सोपी आहे. फक्त तुम्हाला मांडणी करताना आणि लिहिताना हातचा लक्षात घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित ह्या समोरच्या दशकामध्ये काय करायचा आहे, मिळवायचा आहे. तर बघा इथे पाच अधिक हा काय आहे, सहा आहे. तर हा पाच आणि सहा किती होणार आहेत, अकरा होणार आहेत. तर पहिलं उदाहरण मी तुम्हाला डिटेलमध्ये समजून सांगणार आहे, नंतरचे उदाहरणं डायरेक्ट आपण उत्तर लिहिणार आहोत हातचा लिहून. तर पा सहा आणि पाच आणि सहा अकरा होतात. तर अकरामध्ये बघा हा एक एकक आहे आणि हा काय आहे, दशक आहे. तर हा जो दशक आहे का काय करायचा, हा या दशकामध्ये जाऊ द्यायचा मिळवण्यासाठी. हा एक एकक एक दशक इथं दिला मी आणि हा एक इथं एकक जशाच तसा राहू द्यायचा. तर आता हा एकक आपण इकडं पाठवलेला आहे दशकामध्ये, तर हा इथं मिळवायचा आहे. आता इथं एक आणि तीन चार होतील आणि चार आणि सात अकरा होतील परत, बरोबर. सात आणि तीन दहा आणि एक अकरा, म्हणजे इथे परत अकरा येणार आहेत. आता हे अकरा दशक उत्तर आलेलं आहे. बघा हा अकरा दशकाचा बॉक्स आहे, तर किती आलेले उत्तर, अकरा दशक. आता अकरा दशक म्हणजे काय, तर हा एक काय असणार आहे, शतक. एक शतक आणि एक दशक म्हणजे अकरा दशक. तर हा जो एक शतक आहे तो परत काय करायचा आहे, इकडे पाठवून द्यायचा आहे शतकाच्या बॉक्समध्ये. आणि इथे फक्त काय राहणार आहे, हा एक दशक. म्हणजे हे जे गोल केलेले आहेत ते आपण इकडे पुढे पाठवलेले आहेत आणि यामध्ये मिळवलेले आहेत. आता हा एक शतक इकडे पाठवला, इथं किती शतक झाले, हा एक शतक, हा एक शतक आणि हा चार शतक. तर एक आणि एक दोन, दोन आणि चार सहा, इथं मिळून किती शतक झाले, सहा शतक झाले, बरोबर. तर उत्तर काय येणार आहे आपलं बघा, हा एक इकडे पाठवला, हा एक इकडे हातचा घेतलेला आहे आपण, म्हणजे इथे राहिला काय फक्त हा एक, इथे एक आणि इथे हा सहाला सहा. म्हणजे बघा आपण लिहि करत असताना बेरीज ही अशा पद्धतीने करायची आहे. उत्तर येणार आहे आपलं सहाशे अकराच. आता इकडची उदाहरणं आपण डायरेक्ट सोडवूया.
आता यानंतर दोन नंबरचं उदाहरण सोडूया. सात आणि सात किती होतील? चौदा होतील. तर बघा इथे किती होतील? चौदा. तर या चौदामधला चार इथे लिहायचा आणि हा एक जो आहे तो हातचा इथे घ्यायचा. त्यानंतर आता इथे झाला एक दशक, चार दशक आणि एक दशक मिळून होतील सहा दशक, बरोबर. तर इथे एक आणि चार पाच आणि हा एक सहा, म्हणजे इथे सहा लिहायचा. आता इथे एक अंकी संख्या आली त्यामुळे हातचा घ्यायची गरज नाही आहे. आणि पाच आणि दोन इथं किती होतील? सात होतील. तर अशा पद्धतीने आपण जिथे फक्त दोन अंकी संख्या येतात तिथला हा एक दशक इथं हातचा घेतलेला आहे. बाकी जर दोन अंकी संख्या नाही आल्या तर तुम्ही जशास तसं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर बघा आता इथे नऊ आणि नऊ किती होतील? अठरा, बरोबर. हे अठरा. तर ह्या अठरामधला हा एक आठ एकक इथे लिहायचा आठ, आणि हा जो एक दशक आहे तो इथे या दशकामध्ये हातचा घ्यायचा, बरोबर. आता बघा इथं दशक झालेले आहेत एक, चार आणि एक. एक दशक, चार एकक पाच, पाच दशक आणि एक सहा दशक, इथे येतील सहा आणि इथं तीन आणि दोन पाच येतील, म्हणजे हातचा फक्त इथेच आलेला आहे. त्यानंतर पुढचं उदाहरण आहे पाच आणि पाच दहा, किती येणार आहे? दहा. तर या दहामध्ये एकक शून्य आहे तो शून्य इथे लिहायचा आहे आणि हा जो दशक आहे एक तो या दशकाच्या बॉक्समध्ये लिहून घ्यायचा आहे. आता इथे बघा सहा दशक, हे एक दशक आणि हे तीन दशक होतील परत दहा दशक, बरोबर. परत दहा दशक आले. परत आता ह्या दहामधला हा जो दशक आहे शून्य हा इथे घ्यायचा आहे आणि हा जो एक शतक आहे तो इथे हातचा घ्यायचा आहे, कारण दोन अंकी संख्या आलेली आहे इथे. त्यानंतर आता शतक बघा चार आणि एक पाच आणि पाच आणि तीन आठ, म्हणजे इथे येईल आठ शतक. उत्तर येणार आहे आठशे. त्यानंतर बघा आता खालचे उदाहरणे आपण त्याच पद्धतीने सोडवूया. सहा आणि पाच अकरा होतात, बरोबर. सहा आणि पाच अकरा. हे तुम्हाला लक्षात येण्यासाठी मी इथे लिहित आहे, तुम्ही मनात धरला तरीही चालतो किंवा डायरेक्ट इथं लिहिला हा हातचा अकरामधला एक इथं आणि एक इथं तरी देखील चालतो, परंतु तुम्हाला समजण्यासाठी मी इथं हे संख्या छोट्या छोट्या अक्षरामध्ये इथं लिहित आहे. तर बघा सहा आणि पाच अकरा होतात, तर अकरामधला हा जो एक एकक आहे तो इथं लिहून घ्यायचा आणि हा जो एक दशक आहे तो इथं हातचा घ्यायचा. म्हणजे इथं बघा दशक झाले आता एक, पाच आणि सहा, म्हणजे इथे बारा दशक झाले, म्हणून इथं लिहिले बारा दशक. आता या बारा दशकामध्ये हा दोन दशक आहे, एक शतक आहे, बरोबर. तर हा दोन जो आहे तो इथे लिहायचा आणि हा जो एक आहे तो इथं हातचा घ्यायचा शतकामध्ये. एक शतक आणि तीन शतक चार शतक. तर अशा पद्धतीने चारशे एकवीस हे उत्तर येणार आहे. ह्या खालच्या ज्या संख्या दिलेल्या आहेत ह्या फक्त तुम्हाला समजण्यासाठी मी इथं लिहित आहे, तुम्ही नाही लिहिल्या तरी देखील चालणार आहे. डायरेक्ट तुम्ही इथं हातचा घेऊ शकता. नऊ आणि नऊ अठरा होतात, बरोबर. आता ह्या अठरामधला आठ एकक इथे लिहायचा आणि हा जो एक दशक आहे तो दशकामध्ये इकडे हातचा घ्यायचा. आता इथे एक आणि चार पाच आणि एक सहा दशक, म्हणजे इथे सहा आणि इथे पाच अधिक काहीच नाही म्हणजे जशास तसा पाच. उत्तर आलेलं आहे पाचशे अडुसष्ट. त्यानंतर आठ आणि दोन दहा होतील, तर ह्या दहामधला हा शून्य एकक इथे लिहायचा आणि हा एक दशक इकडे हातचा घ्यायचा. आता इथे एक दशक चार आणि दोन सहा आणि एक सात, बरोबर, सात दशक आले. आणि इथे सात अधिक शून्य म्हणजे सात अधिक काहीच नाही, म्हणजे इथे जशास तसा हा सात लिहायचा, म्हणजे उत्तर आलेलं आहे सातशे सत्तर. त्यानंतरच्या उदाहरणामध्ये बघा एकक काय आहे, शून्य अधिक हा शून्य, तर शून्य एकक आणि शून्य एकक शून्य एककच होणार आहे. इथे पाच आणि सहा अकरा होणार आहेत बघा. आता ह्या अकरा दशक म्हणजे हा एक शतक आहे आणि हा एक दशक आहे, तर हा एक इथे लिहायचा आहे आणि हा एक शतक इकडे हातचा घ्यायचा आहे. म्हणजे बघा इथं आठ एक आठ शतक आणि एक शतक नऊ शतक, म्हणजे उत्तर किती आलेलं आहे नऊशे दहा. तर अशा पद्धतीने हातच्याची ही बेरीज करायची आहे. सोपी आहे, अतिशय सोपी आहे. सुरुवातीला जोपर्यंत तुमचा सराव होत नाही तोपर्यंत अशी छोटे छोटे संख्या तुम्ही खाली लिहा, एकक इथे लिहा, दशक हातचा घ्या. त्यानंतर इथली इथे जर आणखी तसंच दोन अंकी संख्या आली तर इथं दशक लिहा, इथं हा शतक हातचा घ्या, पुढे पुढे एक एक हातचा घेत चला, जेणेकरून तुम्हाला लवकर उदाहरणे ही सोडवतील सोडवता येतील. आता त्याखाली तुम्हाला आणखी काही उदाहरणं दिलेली आहेत, ती आहेत तीन अंकी संख्येची. ज्या पद्धतीने आपण दोन अंकी संख्यांची बेरीज केलेली आहे अगदी त्याच पद्धतीने आपल्याला तीन अंकी संख्यांची काय करायची आहे, बेरीज करायची आहे. अतिशय सोपी आहे. ज्या पद्धतीने आपण आत्ता दोन अंकी दोन संख्यांची बेरीज केलेली आहे दोन, तर आता आपल्याला इथं तीन संख्यांची बेरीज करायची आहे. बघा कशी करायची ते, पाच आणि चार नऊ, नऊ आणि दोन किती होतात अकरा, बरोबर. तर हे अकरा, तर हा जो एकक आहे एक हा इथे लिहायचा आहे आणि हा जो एक दशक आहे तो इथं हातचा घ्यायचा आहे, बरोबर. आता इथे नऊ दहा अकरा बारा आणि हा एक तेरा, परत इथे किती आले तेरा आले. आता ह्या तेरामधला हा तीन इथे लिहायचा आहे आणि हा एक शतक इथं हातचा घ्यायचा आहे, बरोबर. त्यानंतर आता इथे एक आणि चार पाच, म्हणजे पाच शतक, पाचशे एकतीस हे उत्तर येणार आहे. ह्या ज्या संख्या आहेत त्या समजण्यासाठी मी इथे लिहिलेल्या आहेत, त्या उत्तरामध्ये तुम्ही लिहायच्या नाही आहेत. त्यानंतर बघा इथे पाच आणि दोन सात, बरोबर, आणि सात आणि चार अकरा होतात, म्हणजे इथे देखील किती उत्तर येणार आहे अकरा एकक आले. तर ह्या अकरा एककामध्ये हा एकक आहे, हा दशक आहे अकरामध्ये, तर हा एकक इथे लिहा एक आणि हा दशक इथं हातचा घ्या. त्यानंतर इथे किती दशक होतील आता बघा, नऊ आणि एक दहा, दहा आणि सहा सोळा, सोळा आणि आठ चोवीस, इथे किती होणार आहेत चोवीस होणार आहेत. तर ह्या चोवीसमधला हा दशक इथे लिहा चार आणि हा जो शतक आहे तो शतकामध्ये हातचा जाऊ द्या, म्हणजे इथे शतक आला दोन आणि हा तीन, पाच शतक, म्हणजे उत्तर किती आलेलं आहे पाचशे एक्केचाळीस. त्यानंतर बघा आता या उदाहरणामध्ये नऊ आणि दोन अकरा, अकरा आणि दोन तेरा, बरोबर, इथे आले तेरा, तेरा म्हणजे हा एकक तीन आणि दशक एक, तर हा एकक इथे लिहा तीन, हा एक दशक हातचा घ्या इथे, सात आणि एक आठ, आठ आणि चार बारा, इथे किती आलं उत्तर परत बारा, बारामध्ये हा दशक आहे इथे बारा दशक म्हणजे हा बारा दशक म्हणजे हा दोन दशक आणि एक शतक आहे, तर हा दोन दशक इथे लिहा आणि हा एक हातचा घ्या इथे.
तर इथे बघा आता चार आणि एक पाच, सहा सात आठ, आठ शतक आठ शतक, उत्तर आलेलं आहे आठशे तेवीस. ह्या बेरजेचं उत्तर किती आलेलं आहे? आठशे तेवीस. त्यानंतर बघा इथे पाच आणि चार नऊ होतील, इथे पाच आणि चार नऊ, दहा अकरा होतील, बरोबर. तर ह्या अकरामधला एक इथं लिहा, हा एक इथं हातचा घ्या शतकामध्ये. तर इथे दोन आणि एक तीन आणि तीन सहा, सहाशे एकोणीस हे काय येणार आहे? उत्तर येणार आहे. तर अशा पद्धतीने हातचा व्यवस्थित इकडे मिळवायचा आहे. पुढच्या संख्येमध्ये पुढच्या स्थानामध्ये एकक एकक लिहिताना हातचा आला तर दशकात मिळवा, दशक लिहिताना हातचा आला तर शतकात मिळवा, तुमचं उत्तर काय होईल? बरोबर येऊन जाईल. त्यानंतर परत खाली काही उदाहरणं दिलेली आहेत बघा. खालील बेरजा करा. तर ह्या बेरजा करायच्या आहेत त्याही यामध्ये देखील तीन अंक तीन अंकी किंवा दोन अंकी किंवा एक अंकी संख्या आहेत, परंतु किती संख्या आहेत? तर तीन संख्या आहेत. तर आपण त्या आता सोडवूया. तर बघा इथे आठ आणि चार बारा, तेरा चौदा, इथे किती येणार आहेत? चौदा. तर इथे चौदा मी छोटेसे लिहिले, तर ह्या चौदामधला हा एकक हा दशक, तर हा एकक चार इथं लिहूया, चौदातला चार इथं लिहिला आणि चौदातला एक इथं हातचा घेतला, बरोबर. तर हा हातचा एक आता ह्याच्यात मिळवूया. सात आणि एक आठ, आठ आणि नऊ सतरा, सतरा आणि तीन वीस, सतरा आणि तीन किती होतील? वीस. म्हणजे इथं परत वीस येणार आहे, वीस. तर हा वीस दशक आहे, हा शतक आहे, तर मग हा द हा शून्य इथं लिहायचा आहे आणि हा दोन द शतक इथं परत काय करायचं आहे? हातचा घ्यायचा आहे दोन. तर इथे दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि दोन आठ, आठशे चार हे काय येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. तर हे खालच्या हातचे घेण्यासाठी मी लिहिलेले आहे, ते तुम्ही नाही लिहिले तरी चालणार आहे. प्रत्येक वेळेस मी हे सांगत आहे कारण हे तुम्हाला लिहायचे नाहीत, फक्त समजण्यासाठी मी इथं हे दाखवत आहे. त्यानंतर बघा इथं शून्य अधिक शून्य अधिक शून्य शून्यच येणार आहे, बरोबर. इथे शून्य अधिक आठ आठ, आठ अधिक दोन दहा, तर दहातला शून्य इथं लिहिला आणि एक हातचा इथं घेतला. बघा मी इथं आता लिहित नाही आहे, आठ आणि दोन दहा, दहातला शून्य इथं घेतला आणि एक हातचा इथं ठेवला. पाच आणि एक सहा, सात आठ आणि हा एक नऊ, उत्तर आलेलं आहे नऊशे. त्यानंतर इथे बघा आता इथे सात आणि तीन दहा, दहा आणि सहा सोळा, सोळातला सहा इथं घेतला आणि एक इथं हातचा घेतला, बरोबर. तर हा एक ह्याच्या वरच्या संख्या आहेत ह्या वरच्या उदाहरणासाठी लिहिलेल्या आहेत. तर हा हातचा एक आणि चार पाच, पाच आणि पाच दहा, दहातला परत शून्य इथे ठेवला आणि हा एक हातचा इथे घेतला, सहा आणि एक सात, उत्तर आलेलं आहे सातशे सहा. त्यानंतरच्या उदाहरणामध्ये बघा सात आणि तीन दहा आणि पाच पंधरा, पंधरातला पाच इथे लिहा, एक हातचा इथे घ्या. तुम्ही भरपूर उदाहरणे सोडवले, तुम्हाला हातचा डायरेक्ट लिहायला जमेल. त्यानंतर बघा तीन आणि एक चार, चार आणि दोन सहा, सहा आणि चार दहा, दहातला परत शून्य इथे घेतला आणि दहातला हा एक इथे घेतला. बघा म्हणजे दहा या संख्येची फोड कशी केली, दहातला शून्य इथे आणि दहातला एक इथे लिहिलेला आहे, हातचा घेतलेला आहे. चार आणि एक पाच आणि एक सहा आणि सात आठ, उत्तर आलेलं आहे आठशे पाच. तर बघा, अशा पद्धतीने हातचा व्यवस्थित लिहा. जर एककस्थानी लिहित असताना दोन अंकी संख्या आली तर एकक इथे लिहा, हातचा एक इकडे घ्या. दशकस्थानी संख्या लिहित असताना जर दोन अंकी संख्या आली तर एकक इथे लिहा, दशक इथे लिहा आणि शतक शतकामध्ये हातचा घ्या. आणि अशा पद्धतीने तुम्ही हातचा घेऊन उदाहरणं सोडवायची आहेत. तुम्ही सराव केल्यानंतर तुम्हाला ही उदाहरणं अतिशय सोपी जाणार आहेत आणि यामध्ये काहीही अवघड नाही आहे, फक्त हातचा व्यवस्थित मिळवायचा आहे. चला तर मग आज आपण महत्त्वाची बेरीज, हातच्याची बेरीज इथं सोडवलेली आहे. अतिशय महत्त्वाची आहे, जेणेकरून तुम्हाला पुढील इयत्तेमध्ये देखील याचा फायदा होणार आहे. तर तुम्ही ही हातच्याची बेरजेची उदाहरणे घ्यायची आहेत आणखी आणि सराव करायचा आहे. चला तर मग परत भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याच बे हातच्याची बेरीजच आहे, तिचा आपण पान नंबर त्रेपन्नवरील अभ्यास घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.